आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
satara Lok Sabha मतदारसंघातील पाटण तालुक्यातील रासाटी मतदान केंद्रावर मतदानाचा टक्का वाढावा व निसर्ग जनजागृती व्हावी या दुहेरी हेतूने रासाटी मतदान केंद्रावर एम रामानुजम क्षेत्र संचालक सह्याद्री व्याघ्र राखीव, उत्तम सावंत उपसंचालक कोयना व जितेंद्र डुडी जिल्हाधिकारी सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली मतदारांना आकर्षित करण्यासाठी सह्याद्री व्याघ्र राखीव व महसूल विभागातर्फे माझा सह्याद्री माझा अभिमान या थीमखाली आकर्षक सजावट करण्यात आली. या सजावटीमध्ये आकर्षक स्वागत कमान, सह्याद्री व्याघ्र राखीव जैवविविधता माहिती फलक, सेल्फी बोर्ड, वाघाचा पुतळा, रेड कार्पेट लावण्यात आले होते. सकाळी सात वाजता मतदान सुरू झाल्यावर सह्याद्री व्याघ्र राखीवच्या वाघोबाने रासाटी गावचे प्रथम नागरिक सरपंच प्रदीप पाटील व इतर मतदारांचे स्वागत केले. तदनंतर मतदानासाठी येणाऱ्या नागरिकांनी आकर्षक सजावट बघून वनविभागाचे भरभरून कौतुक केले व आभार मानले. तरुणाईने आकर्षक सेल्फी बोर्डवर सेल्फी घेऊन वनविभागाच्या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे कौतुक केले. सह्याद्री व्याघ्र राखीवच्या जैवविविधता माहिती फलकाद्वारे मतदारांना वन्यप्राणी, पक्षी, वनस्पती, कीटक, फुलपाखरे यांची माहिती मिळाली. या आकर्षक सजावटीमुळे यावेळी रासाटी मतदान केंद्रावरील मतदानाचा टक्का वाढलेला बघायला मिळाला. या आकर्षक सजावटीकरिता अजित शिंदे वनक्षेत्रपाल कोयना यांच्या मार्गदर्शनाखाली मिलिंद डाफळे वनपाल रासाटी, संतोष चाळके लिपिक, सचिन धायगुडे निसर्ग संवादक तज्ज्ञ, अनिकेत महाजन, आनंद चाळके, अंकुश कदम, अरुण कुंभार, अनिल सुतार, अविनाश शेलार, अनिल पाटील, सखाराम कुंभार, राजाराम कदम यांनी परिश्रम घेतले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.